चालते, कशी दिसायला छान म्हणून.
मी गावात जाणार नाही बरं का, आणणार नाही आता सांगायला लागलो.
तर ह्या आपल्या युट्यूब फॅमिली आहे आणि या परळी वैजनाथून आले आणि मला पण छान वाटलं तुम्हाला भेटून.
आम्हाला पण खूप छान वाटलं. हाय. त्यातले त्यात तुम्हाला भेटून तर खूपच मस्त.
अतिशय मन भरून आले.
मन भरून आले का? जाऊ दे, आमचे भाऊजी सांगायले, थांब तू. <laughs> सांगा भाऊजी.
नाही नाही, अतिशय छान वाटलं. छान मंगलमय सोहळा, अतिशय चांगल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एकदम मस्त संपन्न झाला.
हम्म. मस्त संपन्न झाला. दोन दोन, अरे हे नवरदेव लहान आहे, तू गं बस, हातात नको. तिकडे वैष्णव आहे मोठा, वैष्णव आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि मी आलेली आहे आता न्यू लुक ब्युटी पार्लर येथे मेकअप करण्यासाठी आणि यांच्या भाचीचं लग्न आहे, तर त्यासाठी गावाकडं जायचं आहे. तर मराठमोळं लुक मी घेणार आहे. तर तुम्ही पाहू मेकअप झाल्याच्यानंतर कशी दिसते ते नक्की सांगा. आणि हे पार्लर परभणी येथे स्वामी समर्थ मंदिराच्या बाजूला आहे. मनीषा चव्हाण या ताईच. खरं तर मनीषाताईचे कौतुक करावे तेवढे कमीच, कारण की आता हा माझा त्यांच्याकडचा तिसरा मेकअप आहे आणि मला दोन फोटोशूटचे मेकअप खूप खूप आवडले. त्याच्यामुळं साहेबाच्या भाचीचं लग्न गावाकडं आहे, तर त्यासाठी मला मराठमोळं लुक करायचं होतं आणि त्यामुळं मी सकाळी आठ वाजता त्यांच्याकडं गेलेली आणि त्यांनी मला खूप कमी वेळामध्ये आणि छान तयार करून दिलं आणि जास्त म्हणजे मला जसं पाहिजे तसं परफेक्ट मेकअप त्यांनी केलेलं. कारण की खूप म्हणजे माझी इच्छा होती गावाकडं एकदा मेकअप करून <laughs> लग्नामध्ये, कारण की घरचंच लग्न, यांच्या भाचीचं लग्न म्हटल्याच्यानंतर काय, आता आम्ही मामी आणि मनीषाताईचे म्हणजे मेकअप आर्टिस्टमध्ये जी कला असती ती कला त्या खूप म्हणजे भारी करतात. तुम्हाला जर त्यांच्याकडे मेकअप करायचा असेल तर त्यांचा मोबाईल नंबर देते आणि त्यांचा ॲड्रेस तर तुम्हाला सांगितलाच, परभणीला स्वामी समर्थ मंदिरच्या बाजूला सिंचन नगर. नक्की या मेकअपला. आणि हे पहा, फायनली माझं लुक असं झालेलं आणि आम्ही आता गावाकडं निघालो. एक तासात माझा मेकअप रेडी छानपैकी करून दिलेला. आणि लग्नाची घाई म्हटल्याच्यानंतर काय, लग्न मंडपात आलेलो आणि विशेष सर्वजण माझ्याकडेच पाहत होत्या. आता त्यांना माहिती होती मी कशी दिसत होते म्हणून, खराब दिसत होते का चांगली दिसत होते यामुळं पाहत होत्या. पण भरपूर जणी म्हटल्या खूप छान दिसायलात आणि खूप सुंदर मेकअप झाला. आणि त्यातले त्यात आपले म्हणजेच यूट्यूब फॅमिली भरपूर तिथं भेटलेली. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की अस्मिताला लग्नामध्ये, कारण की यांच्या मावस बहिणीच्या मुलीचं लग्न आणि तिकडं पण काल हळदीला गेलेले, ती माझ्या मावस बहिणीची मुलगीचं लग्न होतं. पण आज इकडं लग्नाला आलोत काल हळदीला, म्हणजे साखरपुड्याला तिकडल्या गेलेलो. आणि हे पहा साहेब आणि साहेबाचे मावस भाऊ अनुदादा हे संभाजीनगर येथे असतात आणि त्या आमच्या गावच्या ताई आणि ह्या आमच्या जाऊबाई वैशुताई, ह्या पण टीचर पण आहेत आणि त्यांचं बुटीक पण आहे. म्हणजे बिझनेस वुमन एक नंबरला आमच्या घरामधल्या, म्हणजे खूप म्हणजे कष्टाळू सूनबाई म्हणायला हरकत नाही यांना, कारण की खूप सारे कष्ट करतात. मी तर जॉब करतेच, त्यांनी तर जॉब करून प्लस त्यांचं बुटीक आहे, या दुकान आहे. आणि विशेष त्यांच्या अंगामध्ये एवढी कला आहे की त्यांनी रांगोळी पण एक नंबर काढतात. आत्ता मला त्यांनी म्हणजे बाहेर मंडपाच्या बाहेर खूप सुंदर रांगोळी काढलेली, ती मी घेण्यास ब्लॉगमध्ये विसरले, पण एकच नंबर रांगोळी काढतात. आणि त्यांच्या सख्ख्या भाचीचं लग्न आहे. आणि अनुदादा हे सरांचे आमच्या मावस भाऊ. आणि मग थोड्याशा जाऊबाईसोबत गप्पा मारलेल्या आणि खूप दिवसाच्या नंतर भेटले. त्या म्हणत होत्या रात्री आली नाहीस, वाट पाहत होतो असं तसं. थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्याच्या नंतर मग निघाले. आता नवरीच्या मम्मीला भेटायची घाई. आणि काही जरी झालं तर आमच्या त्या नणंदबाई, त्या नणंदबाई नणंदबाईकडं जायची, कारण की जे नणंदबाईला आहेर आणलेला तो तर द्यायचाच होता. आणि विशेष साहेबांना म्हणजे गावाकडे आल्याच्यानंतर साहेबांना जी खुशी होती ती खुशी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच, कारण की <laughs> प्रत्येकाला आपलं आपलं गाव प्रियच असतं. तसं मला पण माझं सासर प्रिय आहे, पण जन्मभूमी ती जन्मभूमी असती, बरोबर ना? कमेंटमध्ये नक्की सांगा. आपलं जन्मगाव कसंही असलं तरी प्रत्येकाला ते आवडतच असतं. आणि ह्या आमच्या नणंदबाई, आणि नणंदबाईसाठी गजरे घेऊन आलेले आणि नणंदबाईसाठी मग ते गजरे, कारण की नणंदबाईला मला माहिती होती त्या काही आणणार नाहीत, कारण की त्या अगोदरच आलेल्या होत्या, त्याच्यामुळं त्यांनी सांगितले नव्हते, पण मी घेऊन गेले.
अ, ह्या पहा सर्व आपले युट्यूब फॅमिली आहे आणि लग्नामध्ये सर्वांची भेट झाली.
आणि ह्या पहा आपली यूट्यूब फॅमिली.
तुम्हाला पण मला भेटून खूप छान वाटलं.
आम्हाला पण वाटलं.
त्याच्यानंतर लग्न मंडप खूप सारे म्हण पाहुणे मंडळी आलेले, त्याच्यामुळं म्हणजे जे मंगल कार्यालय होतं ते भरून बाहेर पण तेवढेच माणसं होते. आणि हे पहा आता साहेबांना आहेर म्हणजे मामाचा, तर साहेबांना आहेर, मला साडी वगैरे, म्हणजे सर्वच चुलत मावस मामांना नणंदबाईंनी आहेर केलेला. आणि त्यांची एकुलती एक मुलगी, तर खूप छान थाटामाटात असं लग्न केलेले. आणि प्रत्येक हौस म्हणजे आईवडिलांनी तिच्या पूर्ण केलेली तिची. आणि प्रत्येकांना असंच वाटते म्हणजे मुलीचा लग्न सोहळा असला म्हटलं की किती छान डेकोरेशन, आणि जेवढे मंडळी आल म्हणजे जेवढ्यांना सांगितलं तेवढे मंडळी मूळ पत्रिका दिलेले तेवढे आलेले. आणि हे पहा आमचे मोठे भाई हे पण संभाजीनगरला राहतात. आणि ती आमची प्रभाताई म्हणजेच माझ्या म्हणजे पुतणी टीचर असती, तिचे मिस्टर पण टीचर आहेत. आणि वैशुताई ह्या आमच्या मोठ्या जाऊबाई संजूताई, आणि आतुरता लागलेली. आणि ह्या आता आमच्या वैशुताईच्या बहीण आल्या दीपाताई, त्याच्यानंतर त्यांच्या वहिनी चंदा वहिनी. आणि यांची भेट आपल्याला कालच, ही बघा आमच्या अर्णवी कशी करते, कालच झालेली साखरपुड्यामध्ये. आणि या आमच्या लाजाळू नणंदबाईच्या नणंदबाई बायजाताई. आणि आता सासूबाईला, सासूबाई आता गावाकडून आल्या, तर सासूबाईचे दर्शन. ह्या आमच्या चुलत सासूबाई काकी, आणि ह्या चुलत पण आणि मावस पण सासूबाई संभाजीनगरला असतात. त्यांच्या सख्ख्या नातीचं लग्न म्हणजे आमच्या सासूबाई आणि ह्या बसलेल्या सासूबाई ह्या दोघीजणी सख्ख्या बहिणी बहिणी सख्ख्या जावा जावा आहेत. आणि पलीकडं तिकडं आमच्या मामी बोलतायत, कारण की एवढे एवढ्या इथं म्हणजे खूप सारे मंडळी आलते, त्यांना बसायला जागा नव्हती. म्हणे किती आम्हाला बसण्याची व्यवस्था. मी म्हणलं आता मी काय करणार, मी पण पाहुणी आहे. तर हसतात हसी मजाक वगैरे चालत होता. आणि खरंच खूप सारे मंडळी आलेले. आणि हे पहा आमच्या म्हणजे माझ्या लाडक्या सासूबाई लक्ष्मी काकी <laughs> म्हणतात बघू दे पर्समध्ये काय आहे काय नाही. मी म्हणलं धरा ही तुमचीच पर्स आहे, म्हणलं काय घ्यायचं तर घ्या. तर हसायला नको माय म्हणे. आणि ह्या आमच्या म्हणजे शेजारच्या काकू होता.
आणि सर्वांना म्हणजे म्हणे आमचा मेळावा बघ, आम्ही एवढ्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या बसलो तिथं, सर्व घे म्हणे. म्हणलं हो, त्याच्यामुळंच व्हिडिओ चालू आहे म्हणलं तिकडं. तर बरं पहा, म्हणजे अगोदर हेच मंडळी म्हणजे व्हिडिओच्या आवडत नव्हते त्यांना व्हिडिओ, पण आता सर्वांना व्हिडिओ आवडायलेत आणि सर्वच आमच्या घरातले पण व्हिडिओमध्ये येत आहेत. आणि हे पहा, मुलीचा रुखवत म्हणतात ना ते, भांडे वगैरे, बेड सर्व तिचा रुखवत केलेला. आणि ही आमची लाडकी भणगीची पाहुणी आणि म्हणती मला तर तुमचे व्हिडिओ खूपच आवडतेत आणि मला तुम्ही पण आवडतात मामी. आणि तिला तिच्या जवळून गेले तर आमच्या म्हणजे नणंदबाईला म्हणती की ह्या मामी तर मला बोलल्या पण नाही आणि माझ्याकडे बघितलं नाही, मी यांचे रोज रोज व्हिडिओ बघते. मग मी जवळ घेतलं तेव्हा तिला खूप खुशी झाली. आणि ही आमचा पुतण्या आणि ह्या अंजुताई आणि हा छोटा, सांगा बरं मुलगी आहे का मुलगा आहे कमेंटमध्ये. <laughs> आणि हे पहा रुखवत एवढा छान केलेला आणि हे सर्व रुखवत आमच्या औरंगाबादच्या दोन्ही जाऊबाईंनी केलेला. हे पहा किती सुंदर रुखवत आहे, पूर्ण हे पॅकिंग त्यांनीच केलेलं. आणि ह्या नणंदबाई म्हणजेच वरमाई. आता वरमाई म्हटल्याच्या नंतर काय बघायचं काम आहे. आणि वरमाईचं मेकअप पण छान झालं. पहिल्यांदा नणंदबाईंनी आमच्या मेकअप केलं. म्हणतात ना मुलीच्या लग्नाची हौस वगैरे, आणि त्यांनी म्हणजे असं काहीच कमी पडू दिलं नाही मुलीच्या लग्नामध्ये, सर्व काही घेतलं प्रत्येक आईवडिलाची हौस म्हणल्यावानी. आणि मी सेम जसा म्हणजे दोन्ही बाजू समान असतात ना, तसं प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच असाल. जसं की माझ्या आईला साडी घेतली, सासूबाईला साडी घेतली तर माझ्या आईला पण साडी घेतली. आणि काल माझ्या मावस बहिणीच्या मुलीचं लग्न म्हणजे साखरपुडा लग्न होतं, तर तिला पण जे गिफ्ट दिलं तेच इकडं पण मी तेच गिफ्ट आणलेलं आहे, म्हणजे नको. आणि हे पहा परळीचे पाहुणे, परळी वैजनाथचे, कारण की नवरदेवाची मोठी बहीण परळी वैजनाथला आहेत आणि ह्या त्यांच्या मैत्रिणी आहेत आणि त्यांनी पण आपले ब्लॉग व्हिडिओ खूप पाहतात, तर त्यांना भेटून खूप छान वाटलं. आणि त्यांची ही चिमुकली हिने सुद्धा त्याच्यासोबत फोटो वगैरे काढले. आणि हे आमचे भणगीचे जावई आणि बाजूचे माझे धनुभैया. आणि हे पहा ज्यांची आतुरता होती तुम्हाला पाहण्याची ते हे नवरदेव नवरी, कारण की प्रियंका आणि म्हणजे प्रवीण. आणि हे पहा गिफ्ट ओपन केलेला आपण आणि सेम तिकडं जसा लॅम्प दिलेला तसाच इकडं पण लॅम्प दिला, कारण की नको भेदभाव कोणीकडेच नको, दोन्ही नाते समान. आणि ही वस्तू अशी आहे की प्रत्येकजण त्यांच्या रूममध्ये ठेवणारच. आणि त्याच्यानंतर हे आमचे मोठे भाई संभाजीनगरचे मधुदादा आणि त्याच्यानंतर पलीकडचे रामेश्वर, हे पण भाईच येतं आणि जिजू पण येतं, कारण की माझ्या मावस माझी मावस बहीणच माझी जाऊ पण आहे जया आणि तिचे मिस्टर हे रामेश्वर जिजू. म्हणजे दोन्ही पण आता हे भाईच म्हणावं लागतील. आणि हसतायत म्हणते तर आम्हाला घ्या म्हणे, नाही तर म्हणे प्रत्येक वेळेस बायको नसली की मला काही घेणार नाहीत का. आणि हे पहा अनुदादा आणि वैशुताई, हे छोटे भाई. आणि इथे कन्यादान मामा आणि मामी करत आहेत आणि हे सर्वात श्रेष्ठ दान असतं. आणि ही बघा नवरदेवाची बहीण आणि माझी मैत्रीण, बालमैत्रीण लहानपणीची, ही आता कोरियनला असती. आणि हे तिचे मिस्टर आणि तिचा हा मुलगा. आणि खूप वर्षाच्या नंतर म्हणजे भेट झाली आमची, दहा पंधरा वर्षानंतर म्हटल्यावानी. आणि त्याच्यानंतर ह्या पहा परळीच्या मोठ्या ताई आणि परळीचे मोठे भाऊजी.
हो, कसं वाटतंय तुम्हाला लग्नाला येऊन?
एकदम हॅपी, मस्त,
खूप छान, खूप छान.
आणि त्यातले त्यात आम्हाला भेटून
त्यातले त्यात तुम्हाला भेटून तर खूपच मस्त.
अतिशय मन भरून आले.
मन भरून आले का? जाऊ दे, आमचे भाऊजी सांगायले, थांब.
भरभरून
सांगा भाऊजी.
बोल बाई.
नाही नाही, अतिशय छान वाटलं. छान मंगलमय सोहळा, अतिशय चांगल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एकदम मस्त संपन्न झाला.
हम्म मस्त संपन्न झाला. बोला सोनूबाई.
वधूवरांना खूप खूप शुभेच्छा, शुभ आशीर्वाद दिले.
सोन्या बोल रे.
हा,
आणि खूप खूप छान वाटलं आम्हाला पण, आम्ही खूप एन्जॉय केला,
हो.
असं छोटे छोटे भाऊजी तुम्हाला.
आम्हाला आनंद आहे.
हा, खूप छान ऑर्गनाईज केलं होतं आणि सर्व सुटसुटीत कार्यक्रम घडलेला आहे आणि आम्हाला याचा एक फार छान आनंद वाटत आहे.
हम्म
आम्हालाही पोलीस जोडीतल्या एका जोडीला भेटून खूप खूप आनंद झाला.
हो, अतिशय आनंद झाला आमचा पहिल्यांदाच.
सिंगल जोडीला भेटून सिंगल नाही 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 पोलीस जोडीतल्या सिंगल जोडी.
ए, दोन्ही दोन्ही नाही नाही दोन्ही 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 अगोदर दोन्ही भेटूला.
Thank you blog बनवल्याबद्दल thank you.
Thank you, thank you.
Welcome.
नवरदेवाच्या दोन्ही बहिणी आणि आमचे डबल नाते असल्यामुळे त्यांची ऑलरेडी अगोदरच ओळख होती आणि छोटी तर माझी मैत्रीणच होती. आणि ह्या आमच्या बघा सासूबाई, माझे तीन पुतणे वैष्णव, त्याच्यानंतर शुभम आणि आदिनाथ आणि हा शुभम. आणि ह्या तिघांचे आम्हाला लग्न करायचे, मुलगी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तिघांचे शिक्षण चालू येतं आणि लवकरच आता आम्ही वरमाई होऊ. आणि तीन लेकं लग्नाला आलेले आहेत आमचे पोलीस जोडीचे. गावाकडचे हे तिन्ही माझे पुतणे आहेत. आणि पाठीमागे ज्या आहेत त्या दोन आमच्या म्हणजे ती सख्या जाऊबाई आणि या दो दोन चुलत जाऊबाई. आणि हे आमच्या आता नवरदेव नवरीचे फेरे व्हायले तर आणि खूप छान वाटलं लग्नाला येऊन. आणि ह्या दोन आमच्या पुतण्या मानसी आणि मनस्वी. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.